सेवली तालुका जिल्हा जालना या गावाचा नियमित पाणीपुरवठा सुरू करण्याबाबत संदर्भ कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जालना यांना दिलेले पत्र दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस वरील विषयी आपणास कळविण्यात येते की सेवली तालुका जिल्हा जालना या गावात गेल्या सहा महिन्यांपासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागामार्फत सुरू करण्यात आलेल्या वॉटर ग्रीड योजनेचा पाणीपुरवठा बंद आहे. उन्हाळा सुरू झालेला असून उन्हाची तीव्रता पाहता सध्या दररोज नळाला पाणी येणे आवश्यक आहे. पाणी ही मानवाची मुख्य गरज असून वॉटर ग्रीडचा पाणीपुरवठा बंद असल्याने सेवली गावामध्ये खाजगी टँकरमार्फत जनतेस पैसे देऊन पाणी विकत घ्यावे लागत आहे. तसेच पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न गंभीर आहे. याकडे आपण गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. सध्या गावातील जनता पाच रुपये प्रति पाण्याचा हंडा या दराने खाजगी टँकरद्वारे पाणी विकत घेत आहे. त्यामुळे शासनाने लाखो रुपये खर्च करून सेवली गावाची पाईपलाईन केली, नागरिकांना नळ कनेक्शन दिले. सध्या पाणी पुरवठा बंद आहे. यातून पाईपलाईनचा व वॉटर ग्रीड योजनेचा कोणताही फायदा ग्रामस्थांना झाल्याचे दिसून येत नाही. वरील विषयांकित प्रकरणी कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जालना यांना पत्र देण्यासाठी अर्जदार यांनी सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या कार्यालयाला भेट दिली, परंतु संबंधित अभियंता यांनी कामात व्यस्त असल्याचे कारण सांगून भेट दिली नाही. परंतु या कार्यालयास भेट देणाऱ्या अभ्यंगत रजिस्टरवर अर्जदार यांनी कार्यालयास भेट दिल्याची नोंद दिसून येते. तरी प्रस्तुत प्रकरणात आपण गांभीर्याने लक्ष देऊन सदर गावाची पाणी टंचाई समस्या लक्षात घेऊन त्यामध्ये सकारात्मक मार्ग काढावा व सेवली गावाचा पाणीपुरवठा तात्काळ सुरू करण्यात यावा या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देण्यात आले. यावेळी Maharashtra G B S न्यूजशी बोलत होते ॲडव्होकेट आकाश सेवलीकर. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.
सर, मला सांगा, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले होते आणि अ, तुमची काय मागणी आहे आणि काय सांगाल?
जालना तालुक्यातील सगळ्यात मोठं हे सेवली गाव आहे. जवळपास वीस ते पंचवीस हजार लोकसंख्येचं हे गाव आहे आणि ह्या गावामध्ये सहा ते आठ महिने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून वॉटर पाईपलाईनचं काम झालेलं आहे वॉटर ग्रीड योजनेअंतर्गत. आणि सुरुवातीला एक ते दोन वेळेस नळ आलेले आहेत, त्यानंतर नळच आलेले नाहीत. आता उन्हाळा सुरू झालेला आहे, मोठ्या प्रमाणावर उन्हाची दाहकता आपण सर्वजण पाहत आहात. जे गावातील जे पाणवठे आहेत, आड असेल, विहीर असेल, बोरवेल असेल, ह्या त्यांचा पाणी स्तर जो जलस्तर आहे तो खाली जात आहे दिवसेंदिवस आणि लवकरात लवकर ते कोरडे पडण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एवढ्या मोठ्या गावामध्ये पाण्याची कोणती व्यवस्था नाही आहे. शासनाकडे पाठपुरावा केला तर शासन म्हणतं की आम्ही अधिग्रहण करून टँकरद्वारे पाणी पुरवठा तुमच्या गावाला करू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की तुमच्या गावाला वॉटर ग्रीड योजना आहे. आता वॉटर ग्रीड योजनेच्या संदर्भात वॉटर ग्रीडचे जे जीवन प्राधिकरण करण्याचे जे कार्यकारी अभियंता आहे त्यांना आम्ही निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये सुद्धा आम्ही ती मागणी केली, त्यांनी कसल्या प्रकारचा कोणताच रिस्पॉन्स दिला नाही.
कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांना ज्यावेळेस आम्ही भेट निवेदन घेऊन त्यांच्याकडे भेटण्यासाठी गेलो तर त्यांनी सुरुवातीला भेटच दिली नाही. त्यांच्या रजिस्टरला आमची नोंद आहे की आम्ही त्यांना भेटण्यासाठी आलेलो आहे, परंतु कामात व्यस्ततेचं कारण सांगून त्यांनी आम्हाला भेटसुद्धा दिलेली नाही आहे. हे सर्वात मोठं दुर्दैव आहे.
सर, तुमची नेमकं सर तुमची नेमकं मुख्य मागणी काय?
आमची मुख्य मागणी अशी आहे की जे वॉटर ग्रीड योजनेअंतर्गत जे पाणी पाईपलाईन झालेली आहे, लोकांना नळ कनेक्शन दिलेले आहेत, तर लोकांना पाणी प पुरवठाही तुम्ही नियमित सुरू करावा, पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटवावा, कारण सध्या उन्हाळा चालू आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जर समजा असं एरी पण सर्व सर्वसामान्य गावातल्या लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी पाच रुपये पर हंड्याप्रमाणे टँकरद्वारे पाणी घ्यावं लागत आहे. हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे की भारत देश हा स्वतंत्र होऊन आज आपण अमृत महोत्सव साजरा करतो आणि मूलभूत गरजासुद्धा आज रोजी पूर्ण झालेल्या नाहीत. एवढी मोठी वॉटर ग्रीड योजनेअंतर्गत पाईपलाईन झाली पण नळाला पाणी येत नाही. हे दुर्दैव आहे आज रोजी आपल्या देशाचं, सेवली गावाचं. आणि शासनानं याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कार्यकारी अभियंता यांना आदेश द्यायला हवेत की सेवलीचा पाणीपुरवठा तात्काळ नियमितपणे सुरळीतपणे सुरू करावा.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव आहे ॲडव्होकेट आकाश सेवलीकर.